नॅचरल गवताच्या आडीत पिकलेला टोटली हापूस आंबा आहे.
हे आहे आपले, म्हणजे अर्धा कोकण अर्धा मुंबई हे सगळं एकत्र आलेलं आहे. तर तुम्ही याल आणि आम्हाला मदत करा या पर्चेसिंगसाठी, अशीच आम्ही अपेक्षा बाळगतो.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
सामाजिक सेवा संस्थेतर्फे दरवर्षी आम्ही श्रावण आणि हा आंबा महोत्सवचा जेव्हा पिरियड असतो त्यावेळेला एक्झिबिशन करतो, वर्षातून 2 वेळा.
वर्षातून दोनदा. हां,
आणि महिला व लघुउद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही एक ठराविक ग्राहक भेट भरवतो.
तर आपण एक एक वस्तू दाखवूया सगळ्या.
आता याच्या नॅचरल गवताच्या आडीत पिकलेला टोटली हापूस आंबा आहे.
त्याच्यात ते कळतं आड टाकलेला आंबा
हापूसाचा आहे, प्लस आमच्याकडे त्याच्या व्यतिरिक्त
देवगड तो आहे.
पायरीचाच हापूस आंबा आहे, तो 600 रुपये, 800 रुपये, 1000 आणि 1200 असे 4 वेगवेगळे साईजप्रमाणे डिपेंड असते.
वेगवेगळे म्हणजे त्याचे बघ
हां, काही एका डझनमध्ये 12 बसतात, एका बॉक्समध्ये 15 बसतात, त्याप्रमाणे रेट आहे.
हां, कसा आहे रिप्लाय लोकांचा?
हां, कालपासून, काल आमचा पहिला दिवस होता, पण ज्यांनी काल घेऊन गेले ते आज पुन्हा आमच्याकडे रिपीट घेऊन आले.
पहिला होता, हा दुसरा आहे.
आणि गेली 3 वर्ष आम्ही येतोच आहे आंबा ह्या सीझन.
दररोज.
हे मल्टीपर्पज टेबल आहे, पूर्ण फोल्डिंग येतो, त्याला ॲडजस्टमेंट आहे आणि रेग्युलर टेबल म्हणून वापरता येतो. अभ्यासासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. हे 26 बाय 16ची साईज आहे. जसं घ्यायला गेलं तर हे 3000च्या घरातलं आहे, तुम्हाला 2400ला मिळेल.
ओके, डिस्काउंट आहे.
त्यामध्ये एक आहे, ते पूर्ण फोल्डिंग आहे आणि इथे बटन दिलेलं आहे. हे झालं तुम्हाला चहा कॉफी वगैरे प्यायला, रायटिंग, रिडिंगला, ड्रॉइंग, पेंटिंगसाठी यूज करता येतं.
ओके,
हायटेड आहे, असे 4 हाईट दिले तुम्हाला, म्हणजे सिनियर सिटीजनपासून सगळ्यांसाठी यूज करता येतं.
आणि
पण अनेक कपडे असे लावतो, कपाटाचा रॉड बोलतो, कपडे असे अँगलमध्ये लावा, एक साईडने खाली सोडा, म्हणजे एवढी जागा वाचेल.
ओके, जागा वाचते. हे मी घेतलेलं आहे.
एका जागेत 50 कपडे लावतो. रोलर्स असतो अशा रीतीने पूर्ण पूर्ण बॉडीसाठी यूज करता येतं. त्याच्यामध्ये फक्त एक पाय ठेवायचे, फक्त मागे पुढे फिरवायचं, त्यामुळे पायाला गोळे येतात, मुंग्या येणं बंद होतं आणि पूर्ण बॉडीचा रिलीफ करता येतो.
ओके, ह्या स्टॉलवरती सगळ्या प्रकारचे आयुर्वेदिक पावडर आहेत, ते मी तुम्हाला दाखवत आहे, कारण आवाजाचा खूप इश्यू होतो. आत्ता गर्दी भरपूर आहे, आवाज पण हे होत नाही. आत गुलकंद आणि आयुर्वेदिक सगळे तेलं दिसत आहेत ना?
हो, सगळी तेल आहे.
ओके, तेलं ते आहेत, सगळंच आहे,
बरोबर. भृंगराज तेल आहे, जास्वंद तेल आहे, आवळा तेल आहे, दंतमंजन आहे,
सगळं टोटली. आणि हे जे दिसतं ना, हे सगळे ज्येष्ठ दालचिनी सगळ्याचे पावडर आहेत, शिकीकाई आहे,
इंडिगो पावडर आहे, मेथी पावडर आहे, मुळव्याध चूर्ण, रोजमेरी पावडर.
म्हणजे टोटल आयुर्वेदिक सगळे हे आहे त्याच्यामध्ये.
हो.
हा तिसरा स्टॉल आहे, चौथा स्टॉल आहे. हां,
ही ग्लास वायपर आहे, ज्यावरती साबणाचं पाणी, शॅम्पूचं पाणी टाकायचं, रब करायचं, kitchen glass, window glass, furniture clean करायला छान प्रकारे वापरता येतं. पूर्णपणे ड्राय करतं, पूर्णपणे क्लीन करणार आहे. डबल डबल कपडा लावायची गरज लागत नाही. हा वेट अँड ड्राय मॉप आहे ताई. लादी, फरशी, फ्लोअर क्लीन करायला स्क्वीजर दिलाय, स्क्वीज करा, डायरेक्टली फ्लॅट करता येतं. घरामध्ये लादी, फरशी, फ्लोअर क्लीन करण्यासाठी याचा वापर चांगल्या प्रकारे करता येतो. व्हर्टिकली दिवाळा क्लीन करायचे, टाईल्स आहे, वॉल आहे, घरामध्ये सिलिंग साफ करायची आहे, सिलिंगसाठी याचा वापर चांगल्या प्रकारे करता येतं. धुवायचं झालं, डायरेक्टली पाण्यामध्ये टाकायचं, धुवायचं आहे, काढून धुवायचं आहे, काढूनही धुता येतं. याच्यावर एक एक्स्ट्रा रिफिल तुम्हाला फ्री दिलेली आहे. हा व्हॅक्यूम क्लीनर आहे, गाडीसाठी, घरासाठी, ऑफिससाठी. स्लायडिंगच्या रेलिंग्स आहे, चॅनल आहे, ग्रिल आहे, कम्प्युटर आहे, keyboard, car body, car glass all clean करण्यासाठी येतं. डस्ट आहे, धूळ आहे, माती आहे, कचरा आहे, पूर्णपणे याच्यामध्ये इन्स्टंटली ऑब्झर्व केला जातं. घरामध्ये कार्पेट, सोफा, गालीचा, bed, bedsheet, car sheet, car mat, sofa cover, bed cover clean करण्यासाठी याचा वापर चांगल्या प्रकारे करता येतं. चार्जेबल आहे, रेग्युलर आपल्या USB चार्जरने याला चार्ज करायचा आहे. एकदा चार्ज केला 2-2.5 तास रेग्युलर वापरता येतं. हा लॉंग डस्टर आहे, 20 फुटापर्यंत लांब होतो.
जिथे आपला हात जात नाही तिथपर्यंत हा डस्टरची लांबी आहे. वरपर्यंत जाणार जाळे जळमटा काढायला याचा वापर चांगल्या प्रकारे करता येतो. पंखा क्लीन करायचा आहे, याला जिथे पाहिजे तिथे असं फोल्ड करा. पंख्याची वरची बाजू, खालची बाजू, बाहेरच्या खिडक्या क्लीन करायला छान येतं. छोटासा फोल्ड होतो, कुठेही कॅरी करता येतं, घेऊन जायला इझी राहतं.
आवडतं ठिकाण म्हणजे बायकांसाठी दागिन्यांचे. तर बरेच दिसायला लागलेत. मी एक दोन काय खास तुमच्याकडे एकात दोन वस्तू दाखवा मला.
ब्रेसलेट.
हे सगळे ब्रेसलेट आहेत आणि वेगवेगळ्या ह्याचे आहेत. काय क्वालिटी आहे ह्याची?
हे गोल्ड प्लेटेडमध्ये आहे, ब्रासमध्ये सगळे आहेत आणि गॅरंटीवाले आहेत सगळे.
आहे का? हे पण सगळे
हो, सगळे पण बँटेक्समध्ये आहे.
आणि हे सगळे दागिने. ओके. हे सिल्वर ज्वेलरी आहे, मंगळसूत्र आहे कानातले इकडचे सगळे. ह्याचं एखाद्याचं रेट सांगा ना, काय रेट आहे?
हे 550पासून, 300पासून स्टार्ट होतात, ते 550, 600पर्यंत आहेत.
300 ते 500च्या मध्ये आहे.
500च्या मध्ये.
ओके. तर इथं कपड्याचा स्टॉल आहे, रेडीमेड आहे. तर एखादं मी तुम्हाला हे दाखवते. हा टॉप आहे 550 मध्ये आहे आणि डिझाईन खूप छान आहे. इथं पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे, मशीन एम्ब्रॉयडरी, पण फिनिशिंग आहे. तर अजून एक स्टॉल आहे इथं, त्याच्यामध्ये तांब्याचे भांडे दिसले मला. म्हणजे फक्त बॉटलच आहे,
नाही, टेबल पॉट आहे हा आणि बॉटल्स आहे.
बाकी काय नाही. आणि दुसरं काय प्रोडक्ट तुमच्याकडे?
टपरवेअरमध्ये सर्व टपरवेअरचे प्रोडक्ट
म्हणजे टपरवेअरचे सगळे प्रोडक्ट आहे, विश्वासाने लोक घेतील तर.
प्युअर. सर, हे माझं मॅन्युफॅक्चरिंग मॅडम, हे आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो.
ओके.
आमची कॉपर किंग म्हणून ब्रँड आहे आमचा स्वतःचा. आणि हे हा 1700 रुपयाला आहे.
हां, काय रेंज आहे ह्याचा? हां, आणि ह्याचा हा ओपन करून दाखवा हे.
ही प्युअर कॉपरमध्ये बॉटल आहे, ही 1350.
हां, ते आपल्या तांब्यासारखं काळं पडणार?
नाही, याला बाहेरून कोटिंग केलेली आहे, त्यामुळे काळं नाही पडत.
ओके, बाहेरून कोटिंग केलं. हे बघा, आतून दिसतंय प्युअर आहे. चालेल. आणि ह्यांना सगळ्यांना गाडी घाई. कितीची ट्रेन आहे? किती वाजले?
8:45.
हां,
प्रोडक्ट्स आहेत सगळे. हे घरी बनवतो आम्ही अगरबत्त्या, उदबत्ती, धूप स्टिक्स.
उदबत्ती दिसते ह्या अगरबत्ती.
हां, स्टिक्स आहेत हँडमेड.
ओके. आता ऊद बोलतात, इकडे काय बोलतात तुम्ही?
लोबान.
हां, आम्ही ऊद बोलतो.
हां, हे स्टिक्स असतात आमचे होममेड.
एक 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 एक. हां, आणि साबण
असे प्रकार असतात. हे सोप्स आहेत सगळे. कॉफीचा सोप आहे हा, कॉफी पपया.
आणि दुसरं ग्रीन.
हा ॲलोवेरा नीम.
ठीक. तर खाण्याचे इथं बरेचसे पदार्थ आहेत. तर सगळ्यात आधी हा कशाचा लाडू आहे?
मुगाचा.
मुगाचा.
हा मूग लाडू आहे, गुळातला आहे पूर्ण, तुपातला आहे, एकदम शुद्ध.
आणि प्युअर तुपाचं येतं लक्षात. हे ना अजून कसे
हा नाचणी आहे. आपला मेथी लाडू खूप स्पेशल आहे मॅडम. आपले मेथी लाडू भरपूर नाही खाऊन बघा, तुम्हाला माहिती किती कडू आहे, काय आहे ते.
कडू नाही आहे तर येईल लक्षात. आणि प्रॉपर मिरची आजी करते तसं चव आहे.
Thank you.
आणि मग ते तर येणारच नाही, हे पदार्थ त्याच्यात ना.
आजीची आठवण आली तुम्हाला. मैसूर पाक आहे,
मैसूर पाक आहे आणि क्वांटिटी छोटे पण आहेत.
मखना लाडू.
हे किती आहे?
हे मखना लाडू आहे, 150 रुपयाला पॅकेट.
हां, आणि
मखना महाग. हा बेसन लाडू आहे, हा साखरेतला आहे.
साखरेतला
चकली आहे,
चकली आहे आणि चिवड्याचे सगळे प्रकार आहेत.
बाजरी आहे, नाचणी आहे, ज्वारी आहे, मखना भेल आहे. हे सगळं रोस्टेड आहे मॅडम.
रोस्टेड आहे.
आणि खाऊन बघितलं, अप्रतिम चव आहे. लक्षात येते पटकन घरच्या तुपातलं जसं आजी करते तसं ते हे आहे. बरेच प्रकार आहेत, चिवडा आहे, लाडूचे सगळे प्रकार आहेत लोकांचा.
ठीक आलाय, बघूया आता तुमच्यातर्फे काय होतंय ते.
नाही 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 नाही, सगळेजण येऊन भेट द्या आणि जे हवे ते वस्तू घ्या.
हां, Okay sir, thank you madam.
चालेल. इथे आहे उन्हाळे पदार्थ, म्हणजे सगळे वाळवण्याचे प्रकार, म्हणजे पापड, खारुड्या, कुरुड्या, सगळेच प्रकारचे. आणि एक पॅकेट घेतलं तर 60 रुपयाला आहे, 2 पॅकेट घेतलं तर 100ला आणि 200 ग्रॅम असं वजनाचं आहे. हे इतके प्रकार आहेत. जितके होते मी सगळे काढले, ते सगळे पापडाचे प्रकार आहेत, बरेचसे आहेत. त्याच्यातले मला वाटतं मी अर्धेच दाखवत आहे कारण जागा पण नाही आहे याच्यामध्ये. आणि सगळे तुम्ही पापड पाहू शकता. आणि ह्यामध्ये बिस्किटचे सगळे प्रकार आहेत. हे दोनामध्ये गूळ वापरलेलं आहे, गव्हाचं आणि गुळाचं, आणि सगळे रोस्टेड आहेत. तेल आणि हे जास्त कुठलंच फ्राईड वस्तू नाही आहे. तर हे इथून मी तुम्हाला दाखवते. हे सगळे बिस्किटचे प्रकार आहेत इथून. आणि हे इकडं सगळं नाचणी आणि ह्यानंतर सगळे हे पापडाचे प्रकार आहेत, म्हणजे साबुदाण्याचे धरून सगळ्या प्रकारचे, हां पाणीपुरीचे सगळेच आहेत.
साबुदाणा पापड, पाणीपुरी वगैरे, पोहा मिरगुंड, पोहा पापड, नाचणी पापड.
पोहा, मिरकुंड, नाचणी पापड. ह्यांच्या स्टॉलला पण नक्की भेट द्या. मैत्रिणी माझ्या आजी इथं पोचले दागिन्यासाठी. काय काय आवडलं दाखवा. ह्यांच्याकडून एक एक वस्तू घ्यायची, म्हणजे ह्या मला गिफ्ट देणार आहेत माझ्या वाढदिवसाचा.
एक मिनिट जरा सर, 2 मिनिटं.
खूप सुंदर आहे.
खूप सुंदर दिसतंय.
मॅडम,
हां
हे 1 ग्राम वाला आहे, 1 ग्राम वाला आहे.
आम्ही असे मुखवटे वगैरे बनवतो. मी कारागीर आहे, लालबागला राहतो.
हां, हे तुमचा स्टॉल आहे ना?
माझं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हां बघू ना, मैत्रिणी बोलतात का घ्यायचं का ग? छान आहेत.
हो, मी हे घ्यायचा विचार करते.
अतिशय सुंदर.
हां दाखव. हे नाही, खरंच छान दिसायला लागलं ते.
हे बघा, त्यांचं चांगलं काम आहे. राम मंदिर.
हां, राम मंदिराचं. आणि हे पण चांगलं दिसायला. काय काय खरेदी केली? तिकडून इकडंच आले डायरेक्ट.
मी पर्स घेतला बघा, लेदर पर्स.
तिकडे ना कोपऱ्यातला.
लेदर पर्स
काय रेट आहे का?
1800.
डिस्काउंट दिला की फिक्स रेट आहे?
नाही, fix rate, fix rate.
ओके, लेदरचा fix rate आहे.
त्याच कॉलनीच्या लोकांना चांगली वस्तू उपलब्ध करून देण्याचा आमचा उपक्रम आहे आणि एक छानपैकी आम्ही सगळे व्हरायटी तुम्हाला देणार.
हो हो. सगळ्यात हा वेगळा दागिना दाखवला त्यांनी मला. मी असं दाखवते, हे बघा खूप सुंदर आहे. काय रेट आहे ह्याचा?
तुला पेशवाई म्हणतात, त्याची 1500 पासून सुरुवात.
हां, दागिने म्हणले की झालं, संपलं. मला तर वाटतं मी तास 2 तास त्या स्टॉलवरचे दागिने पाहू शकले असते. इतके सुंदर दागिने आहेत, घडवणी त्याची जी आहे खूप छान आहे. पारंपरिक सगळे दागिने आहेत, नथीचे प्रकार, कानातले, गळ्यातले, मूर्ती सगळेच आहेत आणि फिनिशिंग खूप छान आहे. ही जी मूर्ती मी तुम्हाला दाखवत आहे त्याचं विचारलं, वजनाला कमी आहे, पॉलिश तसंच राहील. ही दुसरी रामाची मूर्ती दाखवतात, ते पण अप्रतिम आहे. हे काय आहे?
हे बॅक मसाजर आहे.
हां,
हे बॅकला तर आहे, पण तो मल्टीपर्पज यूज होतो.
म्हणजे तुम्ही बाकी होती ती नाही. हा काय प्रकार आहे वेगळा?
त्याच्यामध्ये जेल असतं, सिलिकॉन जेल असतं.
ते गरम आपण कसं करायचं मग?
ते फक्त आपल्याला इलेक्ट्रिक लावायचं आहे.
ओके, इलेक्ट्रिकलचं आहे, ठीक आहे.
10 मिनटं फक्त गरम करायचं, सेन्सर असतं, ॲटोमॅटिक कट ऑफ.
आणि हे तर हे नेहमी आपण जे वापरतो हे दिसतात छोटेसे, आपल्या घरात कुठल्या कुठं आपण घेत असतो, पण ह्याचा वापर करा. आणि इथं आल्यानंतर ह्यांना विचारा हा काय आहे.
हे बघा, हे सुद्धा मसाज करा पाठीला,
ओके, जिथं दुखतं तिथं असं सगळ्या ठिकाणी आहे.
ब्लडचा पण चांगला आहे.
बरं आहे, कोणाची गरज नाही पडत.
याच्यामध्ये छोटी साईज पण आहे आणि मोठी साईज पण आहे.
काय रेंज आहे?
ही 550ला येतं आणि 1650ला.
बऱ्याच गोष्टी आहेत तिथं ज्या मेडिकलचं.
आणि हे डोळ्यांसाठी आहे, डोळ्याची आग होतो, डोळे लाल होतात त्यासाठी यूज करायचं.
हे फ्रीजरमध्ये ठेवून हे करायचं असतं ना?
हां, फ्रीजरमध्ये याला 30 मिनिट्स फ्रीजरला ठेवायचं, 10-15 मिनिटं डोळ्याला लावायचं.
हां, असं ठेवायचं. थंड आहे भरपूर. उपवासाचे भरपूर प्रकार आहेत. सगळ्यात जास्त चालणारा आणि सगळ्यांना आवडणारा काय आहे याच्यामध्ये पदार्थ?
त्याचे पान वगैरे आहे, कोकम गोळी आहे, इमली चिंच गोळीची आहे, डायजेशन, पचन, ॲसिडिटी, पित्त वगैरेची गोळी आहे.
हे तर बाकी ठीक आहे, टिकतात. हे जे पान मसाला आहे हे किती दिवस टिकतं?
हे काफी किमतीचे, खराब होत नाही कधी.
सगळे प्रकार टेस्ट केले, सगळ्यांची चव खूप छान आहे. गेल्यानंतर नक्की भेट द्या. तर आपण ज्यूस जे असतो रेडीमेड पॅक आणतो ज्यूसचे, तर त्यापेक्षा आपल्याकडे हा ज्युसरच बोलतात, ज्युसरचा हा प्रकार आहे. त्याच्यामध्ये कुठलेही फळांचे ज्यूस ते आरामात तिथे एखादं दाखवू शकता. आणि ते ज्यूस आपण जो रेडीमेड घेतो त्यापेक्षा फळांचं ज्यूस कधीही चांगलं असतं घरी केलेलं, पण ते आपणाला जमत नाही. तर ह्याच्यामध्ये त्याने दाखवलं, मेन म्हणजे डाळिंबाचं ज्यूस काढलं आणि ते इतकं छान निघालं. त्यांनी चव करायला पण दिलं होतं मला, तिथं मी चव केले आणि तुम्ही पाहताय खूप छान प्रोडक्ट आहे. ऑलरेडी घेतलेलं दाखवलं, फिक्स रेट आहे म्हणून. लेदरचे आहेत, जास्त लेडीजना आवडणाऱ्या ह्याच्यातला कुठला पर्स आहे? हा वाला. हा जास्त चालतो.
हो,
काय रेंज आहे?
हे 950 रुपये.
950 रुपये.
100% प्युअर लेदर आहे.
हां, तर ह्या स्टॉलवरती जेंट्ससाठी पण पॅकेट आणि बेल्ट आहेत. आणि इथून माझी इच्छाच होत नव्हती सरकायचे. सगळे पर्स मी बघून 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 असं दाखवत होते. खूप छान पर्सेस आहेत आणि हे खूप वर्षापासून ह्या बिझनेसमध्ये आहेत, तर खूप विश्वासाचं यांचं नातं आहे. वापरासाठी आहे, हे आहे रवी आहे ह्याच्यामध्ये, हे गॅस सेवर आहे आणि किटणी आहे.
तारा आहे, गॅस सेवर जाळी आहे.
हे दरवर्षी तुमच्यासोबत असतात तिथं?
हो, दरवर्षी दरवर्षी आमचे स्टॉल फिक्स आहे.
म्हणजे हे जिथं तुमचे स्टॉल भरतात तिथं हे सगळे तुमचे फिक्सच असतात.
तिथे सर्व असतात आमच्या ग्रुप असतात, सर्व ग्रुप असतात.
बाकी काय खास वेगळं ह्या वर्षी नवीन ह्याच्यामध्ये काय आहे? रनिंग जे आहे तेच आहे, पण मजबूत वस्तू आहेत सगळ्या, जे किचनमध्ये लागणार आहे. हे स्टँड, ज्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या भेटत नाहीत ते आता इथं दिसतात. हे काय आहे?
नाईफ शार्पनर आहे, छुरी वेळीला धार लावण्यासाठी.
ओके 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 okay okay. असं आपण घरी स्वतः लावू शकतो का?
हो, एकदम इथे आहे.
हां, आपण कात्रीला लावतो त्याला, त्याला पण चालतो.
नारळ गावण्यासाठी,
हां, हे मी विचारल्यानंतर मग त्यांना आठवा लागलं. एक तर
पापड वगैरे भाजायला जाळी,
हां, ते जाळी दाखवलं ना इकडचं इकडचं लसणाचं दाखव बरं, मी फक्त ऐकलंय.
पापड खुलती आहे, लसूण वगैरे सोलण्यासाठी. हां, हे लसूण सोलण्यासाठी, लसूण सोलण्यासाठी आहे.
कसं असतं ह्या प्रकार?
याच्या आतमध्ये टाकायचं लसूण, लसणाचे पाकळी वेगळे होते, लसूण सोलून वेगळा होतो टोटली.
नक्की आहे?
हो, 100% 100%.
आता आपल्याकडे लसूण नाही की नाही तर बघितलं असतं आपण.
हां,
आपण जे मंचुरियन बाहेरचं रेडी करतो ना तोच इथं मसाला असतो. म्हणजे माझी छोटी दरवेळेस आल्यावर 2-3 पॅकेट घेते. हे पॅकेट घ्यायचं आहे आणि भाज्यांना लावायचं आहे, तळायचं आहे. इथं तेल पण ठेवले, ते डेमो पण दाखवतात. आहेत कुठल्या आता भाज्या दाखवायला? हे फ्लावर घेतलं असं.
फ्लावरमध्ये घेत आहे.
हां हां
हे मसाले आहे. आपण घरी भाज्या धुवून घेतो, पाणी असते, खाली मसाला ॲड करायचा आहे.
हां,
पाणी नाही लागलं तर पाणी वरून टाकायचं, जेवढं लागतं तेवढं त्या हिशोबाने.
थोडंसं. हां चालेल. आता ते तळून दाखवतील आणि आपण गरमागरम खाऊन ते टेस्ट करू शकतो आणि घेऊ शकतो. ते चांगलं वर्षभर टिकतं मसाला ना.
6 महिने, 6 महिने.
तेलात टाकतायत हे बघा.
आणि मला वाटतं कांदा वापरतात, सगळे भाज्या वापरू शकतो.
भाज्या वांगा, कारला, बटाटा, पनीर, मशरूम, गवारपल्ली, चवळी शेंगा, गाजर, मुळी, कुठली पण कच्ची भाजी घ्या तुम्ही.
सगळ्याच भाज्यांचं नाव घेतलं त्याने, म्हणजे जे तुम्ही खात नसतील ना मुलं त्यांनाही ते खाऊ घालू शकता असं हे.
हां, मसाल्याला व्हेज मंचुरियन.
त्यांच्या स्टॉलवरती बरेच बाकीचे प्रकार होते, म्हणजे मंचुरियनची चटणी आहे, वडापावची चटणी आहे, पाणीपुरीची चटणी आहे. 6-6 महिन्याची गॅरंटी, पॅकिंग छान आहे आणि तुम्ही बिंदास वापरू शकता. बाकी कोण टेस्ट करणार नाही आहे, दिवसभर तेच करता. होय ना? सर आहेत हा माझ्यासोबत, असं नाही की मी एकटी आले. तर ते बघा गरम समृद्धी करते ना, मी दरवेळेस असते. हे खूप टेस्टी आहे, खात बसलं की अख्खं प्लेट संपेल. आपणाला किचनमध्ये भाजी कापण्यात खूप वेळ जातो, तर हे बऱ्याच जणांकडे असेल, माझ्याकडे तर नाही, मी पाहिलं.
पुश करायचं. पहिल्यांदा असा मोठं मोठं बारीक होणार, भाजीला पुलावला वगैरे फाईन कटिंग होणार. घरामध्ये कांदे, बटाटे, टोमॅटो हॉटेल लाईनमध्ये जातं ते 8-10 वर्ष घरामध्ये 12-13 वापरतात.
ओके, म्हणजे जसं
हे पुश करायचं त्याच्यामध्ये.
हां
कुठलीही भाजी असू दे, याच्यामध्ये डायरेक्टली टाकायचं. कांदे, बटाटे, टोमॅटो, काकडी, गाजर, मुळा, फळभाज्या, पालेभाज्या, ऑल इन वन असं टाकायचं पीसेस करून टोटली.
टाकायचं आणि ते पुश करायचं, ते काकडी सगळं काही असेल. ओके, हां,
याला लॉक करायचं, त्याचं थ्रेड दिलेलं असतं ते पूर्णपणे लॉक करायचं.
आणि ते आपण फक्त प्रेस पुश करायचं, ते कट होऊन जातात.
फक्त पुश करायचं, पुश करायचं, फक्त पुश करायचं.
म्हणजे हां,
असं डायरेक्टली इथं लॉक सिस्टम दिलेला असतो, तुम्हाला नको हवा असेल त्यावेळेस तुम्ही बंद करून लॉक करू शकता त्याचं.
ओके, अशा प्रकारे
असं पुश करा. ऑमलेट, भुर्जी, पावभाजी, व्हेज, नॉनव्हेज fine करा.
बघा
जेवढा बारीक असेल तेवढा बारीक होतो, जेवढा बारीक असेल तेवढा बारीक होतो.
झालं ते. एवढ्या जोर जोरात आपटलं तरी मजबूत आहे.
हां, टोटली अनब्रेकेबल मटेरियल आहे, कसंही वापरा तुम्ही त्याला.
हे बघा असं टोमॅटो. तर काय काय प्रकार आहेत त्याच्यामध्ये
शिंदाताई फूड प्रोडक्टचे नैसर्गिक उत्पादने आहेत.
सगळे?
तर आमच्याकडे नैसर्गिक सरबत आहे.
हां
नैसर्गिक सरबतामध्ये कोकम सरबत आहे, नैसर्गिकमध्ये पेरूचं नैसर्गिक सरबत आहे, हापूस आंब्याचं आहे.
हां हां, सगळंच आहे
हा, सर्व फळांच्या गरापासून बनवलेले सरबत आहे.
सर्व.
आता पेरू वगैरे बघितलं तर हे पूर्ण घट्ट असतं.
हां, ते ह्याच्यामध्ये आपण टाकायचं आणि पाणी टाकायचं.
त्याच्यामध्ये पाचपट पाणी घालायचं आहे,
5 पट पाणी, साखर ते नाही घालायचं.
अजिबात नाही, फक्त पाणी घालायचं आणि हे फ्रीजच्या बाहेर वर्षभर चांगले राहतं.
हां, फ्रीजच्या बाहेर पण चांगलं राहतं.
हो हो, नैसर्गिक.
दुसरं काय आहे टेस्ट करण्याचं?
सोलकढीचं रेडीमिक्स आहे.
ह्याच्यात फक्त पाणी टाकायचं.
हो, या पूर्ण पॅकेटला अर्धा लिटर पाणी घातलं की 5 ग्लास तयार होतो.
बापरे. आणि याची साईज रेट आहे?
85 रुपयाचं आहे आणि हे 6 महिने फ्रीजच्या बाहेर चांगलं राहतं.
हां, चांगलं राहतं. हे काय प्रकार आहे वेगळा दिसतो?
खरवस पावडर आहे. हे आंबे हळद आवळा खरवस, याच्यामध्ये तेल तिखट नाही आहे.
काहीच नाही.
हां, हे बघा, हे खरवसाची पावडर.
आपण पाणी टाकून जसं हां मिक्स करायचं आणि जसं
नाही नाही, हे दुधामध्ये घ्यायचं. हां,
ही चिकाची अर्धा किलो चिकाची पावडर आहे.
खरवस ओके,
चीक अर्धा किलो घेतल्यानंतर जे करायचं ते सगळं ह्याच्यात करा.
इथे लिहिलेलं असतं, बनवण्याची पद्धत सोपी.
सगळं बनवण्याचे इकडं सगळं असतात. आणि हे काय ठेवलं तुम्ही ग्लासमध्ये?
हे वडे आहेत, आलं लिंबू वडी आणि हापूस आंबा वडी.
ह्या कशाचं आहे? मी टेस्ट करते.
हे हापूस आंब्याची. हो,
या नॅचरल वड्या आहेत, ह्या दाताला चिकटत पण नाही. आलं लिंबूमुळे 1.5 1.75 तास 6 तास बनवतात.
हे आलं लिंबाची आहे.
चालेल.
ते खाऊन झाली आणि मेन आता उन्हाळा आहे तर शरबतचे भरपूर प्रकार असं आहेत. फक्त मिक्स करायचं, जे बॉटल आहे त्याच्या 5 पट पाणी घालून ते मिक्स करायचं आणि त्यांनी ते रेडी करून ठेवलं होतं. थोडं मी सगळं सगळं टेस्ट करत होते. तर आपण घरी जसं बनवतो त्याच प्रकारचे हे 2 बॉटल मी घेतलेत. मी दरवर्षी ह्या इथून बरीचशी खरेदी करते. मी अजून एखादं टेस्ट करते. काय आहे हा?
हे आवळा गुलकंदाचं आहे, त्यामध्ये आवळा पित्तनाशक आणि गुलकंद उष्णतेकरता अतिशय चांगला आहे.
गुलकंद वगैरे चावून खाता येईल तुम्हाला, आवळा चावून खाता येईल.
नॅचरल गुलकंद. इथे काय काय डस्टबिन आहे.
सगळं बोलतात. हे सगळे जे आहेत हे त्यांचे सगळे टोटली प्रोडक्ट आहेत, इथून धरून इथपर्यंत सगळे. दाखवा हे. नमस्कार, बोला आता काय काय आहे खास?
हे आमच्याकडे स्टेन रिमूव्हर आहे, कपड्यावरचे डाग काढायचे.
हां,
हे बघा,
हे कपड्यावरचे डाग काढायचे.
तर डाग लागतो असा चहा, रक्त, शाई, तेल, इंजिन ऑइल, पान मसाला, गुटखा, हळदीचे, मेहंदीचे, रक्ताचे, गंधाचे, तेलाचे, तुपाचे, महाग महाग साड्या राहतात, ड्रेस राहतात, डाग काय सांगून पडत नाही, कुठलाही डाग करा.
हां,
याच्याने हाताला त्रास नाही होत, कारण की याच्यात लिहिलं आहे नो ब्लीच नो ॲसिड आहे.
एकदम निघाला. काय रेट आहे?
हे 250 रुपयाचे, असे आम्ही डिस्काउंट करून 200 रुपये देतो.
200ला देता. अजून दुसरं पुढे
हे कलर फिक्सर आहे. तुम्ही समजा नवीन नवीन कपडे घेता तर धुताना कपड्याचा रंग जातो, हा दुसरं हे कलर फिक्सर आहे.
ते बकेटमध्ये पाणी हे वापरलेत, हां, त्यामुळं लक्षात आलं. हां,
आणि हे व्हाईट कपड्यासाठी, व्हाईट कपडे कसे पिवळे पडतात, मळके राहतात, हा अर्धा बकेट पाण्यामध्ये 2 झाकण टाका आणि 1 चम्मच डिटर्जंट, मग तुमचा टॉप असेल, लेगिंग्स, बनियान कसे मळके राहते, तर याच्या स्वच्छ निघते.
ते आपण एक टोपण टाकून द्यायचं त्याच्यात, ते स्वच्छ नाही, हां, म्हणजे जास्त हे न करता कपड्याला काय हानी नसतंय.
आणि हे पालीसाठी, झुरळांसाठी, मुंग्यांसाठी औषध आहे. हे झुरळांचं आणि मुंग्यांचं औषध आहे. किचनच्या प्लॅटफॉर्मला दोन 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 थेंब लावा.
हां हां हां,
ट्रॉली असते ना, भांड्यांच्या ट्रॉलीला दोन दोन थेंब लावू शकता. त्याला एकदा स्प्रे केलं, एकदा डॉट लावले ना, 6 महिने लावायची गरज नाही. याला झुरळ खातात, तिथल्या इथं मारतात, दोन दोन थेंब.
ते काय सांगत नाहीत, मी तुम्हाला सांगते. नाही नाही सांगणार आहेत, मी वर लिहिलेले दाखवते. थालीपीठाचं रेडी पीठ आहे. आणि हे काय आहे? कोंबडी वडा पीठ, नाचणी, घावण आहे, ते आंबा पोळी आहे, पीसवरती नाही आहे, पॅकच आहेत.
आंबा पोळी,
आणि सांडगा मिरची, तुम्ही सांडगा मिरची बोलता ना?
हे ताक मिरची, हे खाजा लाडू,
हां, दुसरं खाजा लाडू, हे एक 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 पॅकेट घरी घेऊन जायचं. शेंगदाणा लाडू, सेव लाडू,
आणि पिवळा.
पिवळा सेव, हे सगळे इकडे. आणि कोकम दिसतंय इथे.
हो, कोकम आहे.
आणि इकडे सगळे मसाले आहेत.
मसाले.
लाल तिखट आहे,
नाही, हा मच्छी मसाला.
हां, खोबऱ्याची चटणी, हां, तिळाची, कारळ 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 बारीक सूर्यफुलाचे बारीक हे असतात, त्याचं कूट करतात आणि चटणी करतात.
हे लसूण खोबरं, तिळाची. हा कारलं लाल सूर्यफुलाच्या बियासारखे असतात, बियासारखे.
आणि हे लसूण चटणी, हां, कुळीथ पिठी
घाटी कांदा लसूण. ती कुळीत पिठी, ती कुळीत पिठी, ती मसाला, ही साधी.
आणि हे
हे मालवणी मिक्स मसाला, हा संडे स्पेशल, चिकन मटनसाठी special.
Sunday special chicken मसाला.
तो लाल तिखट.
ओके, हे असं तुम्ही वजनावरती पॅक करून देता, असं हे डब्यात असतं.
वजन वजन. हो हो.
नमस्कार, माझं चॅनल तुम्हाला माहिती आहे स्टिचिंगचं आहे. तर यांच्याकडून मला सांगण्यात आलं होतं की आम्ही ग्राहक पेठेचं इथं असं सगळं पूर्ण जे वस्तू आहेत ते प्रदर्शनासाठी ठेवले. तुम्ही अगर शूटिंग घेतला तर थोडंफार मदत होईल. मला ही आयडिया नाही आहे किती किती मदत होईल. 25 स्टॉल आहेत आणि आत्ता सगळे जेंट्स दिसतात, लेडीज सगळ्या जणी गेलेत, कारण 9:30ची ट्रेन पकडायची होती.
हो हो
मी त्यांचं शूट आधी घेतलेलं आहे. तर खूप सगळे वस्तू जे आहेत बरेच जण तुम्ही घेऊन जाता, पण आता जास्त करून मला वाटतं, बघा बोलते ते पटतं का, ऑनलाईन जास्त आपण मागवतो, ह्या गोष्टी कुठंतरी कमी घेण्यात येतात, व्हायला लागलंय, ह्याचा परिणाम की नाही वाटत तुम्हाला?
हो, ऑनलाईन बरेच काही बिझनेसवरती परिणाम आला जे, आणि त्याच्यानंतर ओरिजिनल ज्या वस्तू आहेत त्या कोणापर्यंत पोहोचत नाही.
हां, ओके, ते पोचत नाहीत ह्यांचं म्हणणं आहे, कारण हे सगळे स्वतः घरगुती छोटे मोठे सगळेजण मिळून बनवतात ह्याच्यामध्ये, म्हणजे सगळ्यांचा सहभाग असतो, कष्ट खूप असतं आणि त्याप्रमाणे तितकी मिळकत नसते. आणि ग्राहकपेठ आलं म्हणजे आधी आवर्जून आम्हाला वाटतं पाय ठेवायला पण जागा नसायची, इतकी गर्दी असायची, इतके वाट पाहायचे. तर आता सुद्धा ते लोक जिथं आहे तिथंच आहे, त्यांचा बिझनेस तो आहे आणि जे काही प्रोडक्ट आहेत तेच आहेत. आपण कुठंतरी येणं कमी केलं. तर मला वाटतं त्यांचे काय आहे इच्छा किंवा काय आपल्याकडून त्यांच्या मागण्या नाही आहे, त्यांचं इतकंच म्हणणं आहे की या वस्तू बघा आणि टेस्ट करा आणि घ्या.
पर्यंत आलेले सगळे जे स्टॉलधारक आहेत त्याच्यामध्ये लेडीज जेंट्स असे दोघंही आहेत, म्हणजे सगळ्या मिळून एकत्र हा बिझनेस पूर्ण हँडल करतात. स्वतःचे बिझनेस आहेत त्यांचे, ते स्वतः मॅन्युफॅक्चरर्स आणि काही डिस्ट्रीब्युटर्स आहेत काही प्रोडक्टचे. पण आता सगळ्यात महत्त्वाचं झालं आहे की GST, त्याच्यानंतर लॉकडाऊन, काही वेळेला आपल्याला जे कर वगैरे लागले त्याच्यामुळे पण बऱ्याच ठिकाणी असा फरक पडला की लोक आता ह्या सगळ्यांपासून दूर पळायला लागलेत. मॉल्स झालेत वेगवेगळे आणि ऑनलाईन चालू झालं, त्यामुळे हे सगळे बिझनेसमॅन खाली झाले. जर आता तो माणूस जर रस्त्यावरती उतरला तर याचा अर्थ तो पहिला पण मेहनत करत होता आणि आता पण करतोय. मग त्या मेहनतीला त्यांना पूर्णतः त्यांना म्हणजे ते त्या गोष्टी त्यांच्या जर पूर्ण झाल्या तर ते पूर्ण बिझनेस तुमच्यापर्यंत ते स्वतः येऊन, म्हणजे जसं एक भाजीवाला भाजीच्या स्वतःच्या शेतातनं कापून आणून तो तुमच्यासमोर ठेवतोय, तसे त्याने त्या प्रत्येक वस्तू आणून ठेवल्या. तर रिझनेबल रेट आहे. जर तुम्ही त्यांना तुम्ही सगळ्यांनी मिळून जर हा परचेस करण्यासाठी तुम्ही आला तिथपर्यंत तर आम्हा सगळ्या जे स्टॉलधारक आहेत, जे गाडीधारक आहेत त्यांना सगळ्यांना मदत होईल या गोष्टींसाठी. आणि आयोजन जे आलेले आहेत ते आचरेकर म्हणून होते आमचे, अतिशय सुंदर, म्हणजे कोकणातले आहेत आपण, बहुतेक याच्यामध्ये काही कोकणवासी आहेत, मुंबई आहेत, बरेच जण मुंबईवरून अपडाऊन करतायत. म्हणून आज ज्या स्त्रिया दिसत नाहीत त्या बिचाऱ्या मुंबईवरून अपडाऊन करतायत.
हां, कारण त्या 9:30ला जावं लागतं.
2-2.5 तासाचा त्यांचा अपडाऊन आहे, पण ते करायला तयार आहेत त्या गोष्टींसाठी. तर तुम्ही आम्हाला प्रोत्साहन दिलं तर फारच बरं होईल. आणि ह्या ताई आहेत ज्याने आता शूटिंगसाठी ते आले आहेत, तर त्यांनाही फॉलोअर्स करा, म्हणजे त्यांनाही मदत होईल आणि आम्हालाही या तुम्ही आमच्या अजून 5 तारखेपर्यंत हे प्रदर्शन आहे आणि आंबा महोत्सव पण आहे. चांगले आंबे आले देवगडचे, हे ओरिजिनल आंबे आहेत, म्हणजे त्याला कोणत्याही प्रकारचं म्हणजे पावडर वगैरे मारलेलं नाही आहे. तर तुम्ही त्याचंही पर्चेसिंग कराल. आणि बाकी सगळ्या प्रोडक्टचे म्हणजे कोकम सरबतपासून बरेच काही गोष्टी आहेत, सोलरी आहेत, हे आहे आपले, म्हणजे अर्धा कोकण अर्धा मुंबई हे सगळं एकत्र आलेले आहेत.
हां,
तर तुम्ही याल आणि आम्हाला मदत करा या पर्चेसिंगसाठी, अशीच आम्ही अपेक्षा बाळगतो. आणि बाकी ताईंना फॉलो करा, म्हणजे त्यांचाही इच्छा पूर्ण होईल.
तर काल जेव्हा मला फोन आला तेव्हा थोडंसं मला धाकधूक वाटत होतं, कारण माझे चॅनल तुम्ही पाहता, माझे जास्त करून शिलाईचे याचे असतात. मी फक्त प्रयत्न केला आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आणि कळतं मलाही की बाबा काय म्हणजे त्यांची मेहनत किंवा हे इथंच राहणं, इथं सगळ्या गोष्टी ते आणणं, रोजचं अपडाऊन करणं. इथून मुंबईला जायला कमीत कमी 2 तास लागतात, परत त्याला त्या सकाळी सगळ्या परत येणार ना.
हो हो हो.
आणि 8 दिवसाचा त्यांचा असतो. कुठेही गेले तर त्यांचे ग्राहक पेठच म्हणून तुमचे हे असंच असतं.
ग्राहक पेठच. हो, ग्राहक पेठ.
तर कुठेही तुमच्या एरियात लागला इथं तर तुम्ही येऊन भेट द्या, जे जवळच असतील. कुठेही असलं तर आपले जे काही हे पारंपरिक ज्या पद्धतीने पदार्थ आहेत किंवा सरबत आहेत बनवतात, त्याला आपणच त्याला पुढे केलं पाहिजे. आणि तुम्हाला जर प्युअर सगळ्या गोष्टी हव्यात तर 99 का 101% आपण विश्वास ठेवतो आधीपासून. म्हणजे आतापर्यंत मी कुठेही ऐकलेलं नाही की ग्राहकची वस्तू म्हणजे चुकीची किंवा भेसळ किंवा अशा प्रकारे नसते.
खराब निघाली. आणि आम्ही कित्येक वर्ष येतोय इथे ह्याच हॉलला, हो हो.
हां, नाही नाही, म्हणजे नेहमी ऐकण्यात आहे त्याच्यात.
गेल्या 25 एक वर्ष तर ह्याच हॉलला आपण येतोय.
आणि ह्याच हॉलला
बाकी सगळे ते
ह्याच हॉलला, बोईसरमध्ये ह्याच हॉलला येतो आम्ही.
येतात तुम्ही, त्याच्या ह्याच हॉलला येतात. तर हा एक छोटासा प्रयत्न होता. तर किती तारखेपासून आहे? मी उद्या व्हिडिओ टाकते, मला वाटतं 30 तारीख आहे.
28 तारखेपासून हे प्रदर्शन चालू झालेलं आहे आणि 5 तारखेपर्यंत हे आहे.
हां, तर 5 तारखे. तर आवर्जून
5 मे.
5 मे पर्यंत.
बोईसरमधले सगळेजण येऊन भेट द्या आणि जे तुम्हाला वस्तू आवडतात तुम्ही तर टेस्ट करा, त्यानंतर तुम्ही खरेदी करा. आणि जास्त वस्तू घेतले तर त्याच्यामध्ये डिस्काउंट आहे त्यांची, एक वस्तू एक पदार्थ त्याच्या डबल असतील तर त्याच्यामध्ये हे करा. नक्की प्रयत्न करून एकदा भेट द्या, कारण जसं दरवर्षी गर्दी दिसते ना, कदाचित मी उशिरा आले असेल, थोडीशी गर्दी मला वाटते कमी झाली आहे आता.
हो, कमी झालेलं आहे.
तर आपले सगळे भाऊबंद आहेत आणि आपले सगळे घरचे आहेत.
वातावरण गरम आहे, सगळ्या गोष्टी जरा गरम आहेत, माणसं पण गरमी नाही होत आहे, त्यांनाही त्रास होतोय थोडंसं.
<laughs> नाही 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 नाही, पण आपल्या गोष्टी आपण खरेदी करायला असे बाहेर पडतोच की ऑनलाईन बघताना पण त्याच्यात तेवढा वेळ जातोच की, मग इथे येऊन खरेदी करा.
हो, नक्की नक्की. ठीक आहे, आता पण आलेलं ते पूर्ण घामच आहे आणि
<laughs> यांचं सोडा, मी तर कार्यक्रम करून आले कारण मला जायचं होतं, नाहीतर हे बोलतील महाराष्ट्रीयन आहे, कुठल्या अवतारात आले तसं, म्हणून माझा डान्सचा तिथं कार्यक्रम होता, मी म्हणले तसंच जाऊया.
हो हो, नक्की.
त्यामुळे मेन त्यांचं जे आहे स्टॉलचं ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एकच उद्देश होता. माझ्या चॅनलला तर तुम्ही भरभरून प्रेम देता, माझ्या कामाला भरपूर प्रेम देता तुम्ही, त्यांना ते माहिती पण नसेल. आता माझे सबस्क्रायबर वाढतील, हे सगळे जे एवढे सगळे भाऊ आणि भाऊजी झाले तिथे, कधी काही लागलं तर मदत होईल आपणाला कुठल्याही गोष्टीमध्ये.
हो हो नक्की. हो, नक्की नक्की. हो हो हो.
तर काही कमी जास्त असेल किंवा माझ्याकडून राहिलं असेल तर मी स्वतःहून सॉरी बोलते, कारण मी असे कधी जास्त
नाही नाही नाही,
तुम्ही
करून शूट करत नाही.
तुम्ही उशिरापर्यंत थांबलायत, आज 11 वाजेपर्यंत
हां,
आम्हाला आमच्या
तुम्ही स्वतः थांबलाय आणि आम्हाला प्रोत्साहन देत आहे, म्हणजे काही वाईट नाहीच आहे.
नाही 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 नाही, हे <laughs>
एक
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही घरोघरी पोहोचतोय, टॅप्स कॉलनीपर्यंत किंवा आजूबाजू तुमचे जेवढे पण सबस्क्रायबर आहेत तोपर्यंत आम्ही आपल्या साधं.
नाही. हां हां, सगळीकडे पोहोचवण्याचा एक आपला साधा उद्देश आहे.
हां, बरोबर.
तर चालेल, माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करता, ह्या तर व्हिडिओला करा, शेअर करा सगळीकडे आणि ह्यांच्या प्रोडक्टला नक्की येऊन भेट द्या आणि जितकं जमेल तितकं खरेदी करा. तुम्हालाही माहिती आहे की ह्या सगळ्या आयुर्वेदिक ज्या गोष्टी आहेत किंवा जे जे काही वस्तू आहेत त्याच्यामध्ये खूप फायदा आहे आपणाला. जे आपण बाहेर विकत घेतो त्यापेक्षा ह्या गोष्टी आपण पे घेण्यापेक्षा ह्याचीही चव भरपूर चांगली आहेत, असं नाही की नाही.
हो हो, बघून घेतात
हां, डोळसमोर. आणि मेन कसं असतं, हे पदार्थ जे आपली आई आजी बनवायची तेवढं आपणाला कदाचित जमते असेल किंवा जमत नसेल, आपणाला रेडीमध्ये भेटते आणि रिझनेबल रेट आहे. तर नक्की एकदा भेट द्या. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्यांना सगळ्यांनाही जेवढे जण आहेत कुणाचे नावं बिवं मी काहीच विचारलं नाही आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता.
हो, नक्की.
पण सगळे कुठून आलेत नॉर्मल?
मुंबई.
कोकण.
म्हणजे सगळीकडचेच आहेत.
मुंबई, कोकण, हो, सगळ्याकडचे मिक्स आहे.
हां हां, ठीक आहे, ठीक आहे. झालंच नाही ते सगळे धन्यवाद बोलेन, माझा कॅमेरा बंद झाला.